हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हाय हाय पुष्पाताई, हाय वनिताताई, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. पुष्पाताई म्हणतायत तुम्हाला पण. Thank you पुष्पाताई. झाला का सर्वांचा फराळ? वनिताताई तुम्हाला पण महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. तुम्हाला पण महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. हो. काय काय केलं आज उपवासाचं सर्वांनी?
हाय चेतन रवी, चेतन रवी हाय. श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. पुष्पाताई म्हणतायत खिचडी केली. हो, आम्ही पण आज खिचडीच केली होती. वनिताताईंनी यांनी केलते शाबूचे वडे. मी संध्याकाळी करेन आता शाबूच्या वड्या. मला सारखं डबल डबल शाबू खायला नाही आवडत आहे. चेतन रवी, तुम्हाला पण महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. झाला का सर्वांचा फराळ? काय काय बनवलं होतं फराळाला? श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. पुष्पाताई म्हणतायत आम्ही खिचडी केली, संध्याकाळी भगर करू. हा पण चालते. दोन दोन टाइम शाबू नको वाटतो खायला, एक टाइमच चांगलं. मला पण दोन दोन टाइम साबुदाण्याची खिचडी वगैरे खायला नाही आवडत. एक टाइमच खूप झाली, खाल्ली जाते ती. कोणी कोणी जाऊन दर्शन घेऊन आले? महाशिवरात्रीचं दर्शन घेऊन कोण कोण आलं कमेंट करा. महाशिवरात्रीचं कोण कोण जाऊन आलं, दर्शन घेऊन कोण आलं? आम्ही थोड्या वेळाने जाणार आहे. मी पण संध्याकाळी जाणार आहे दर्शनाला. आता सकाळ सकाळ खूप गर्दी असते आणि महाशिवरात्रीचं कसं पूर्ण दिवसभर शुभ असतो, तुम्ही दर्शन कधी पण घ्या. तर मी पण संध्याकाळी जाणार आहे दर्शनाला. खरं तर मला पण सकाळीच जायचं होतं, पण बाळाचा झोपेचा टायमिंग सकाळी 11 ते 1 आहे या दरम्यान.
आणि भर दुपारी उन्हाचं पण बाहेर नको वाटतं जायला. आता ऊन पडतंय ना खूप, तर नको वाटतं. आणि तिथं गेल्यानंतर रांग पण असते भरपूर, उभा पण राहायला जागा नसते मंदिरामध्ये. आणि सगळेजण काय करतात, अगरबत्ती धूप आपापला सगळेजण घेऊन येतात. कोणी दूध वाहत असतं, दुधाचा तर काय प्रॉब्लेम होत नाही, पण आत मंदिरामध्ये मंदिराच्या बाहेरून अंगण खूप मोठं आहे इथे आणि आत छोटंसंच गाभारा आहे. तरी पण आत जे जे लोक रांगेतून जातात ना, अगरबत्ती लावतात, मग तिथे खूप असं अगरबत्तीच्या धुराने ना एकदम कोंडटल्यासारखं होतं तिथे आणि नको नको असं वाटतं. मग संध्याकाळी कसं थोडीशी गर्दी पण कमी होते आणि शक्यतो कोणी अगरबत्ती वगैरे सकाळी सगळेजण ओरडतात लावू नका लावू नका म्हणून, मग तर संध्याकाळी बरं पडतं जरा. वनिताताई म्हणतात हो असेच करतात इथे पण. हो इथे तर ना सिटीमध्ये तर खूप अशा गोष्टी होतात. आणि आपण आता मंदिराला जाणार आहे म्हटलं का आपण घरातून तेल दूध, आणि महादेवाला जाणार आहे म्हटलं तर दूध तेल खडीसाखर भस्म, आणि कोण शिवमुठं टाकायला तांदूळ वगैरे पण घेऊन जातं, कोण जवस घेऊन जातं. आणि अगरबत्ती तर हमखास असते. आणि गाभाऱ्यात प्रत्येक जणांना अगरबत्ती लावायची असते, प्रत्येक जणांना कापूर पण जाळायचा, मग त्याचा धूर ना खूप होतो. आणि मंदिरात कसं येण्याचा दरवाजा आणि छोटीशीच खिडकी आहे, त्याच्यामुळे आत एवढं कोंडटल्यासारखं होतं ना की नको नकोच वाटतं आत. वनिता ताई म्हणतायत हो मी पण संध्याकाळी जाणार आहे. मी पण त्याच्यामुळे संध्याकाळी जाणार आहे. ऊन थोडंसं उतरलं ना तर बरं पडतं जरा जायला. ऊन उतरल्यावरच मी पण जाणार आहे, उन्हाचं मी पण नाही जाणार बाहेर. आज थोडंसं सर्दी झाल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे नामस्मरणाचा लाईव्ह मी घेतला नाही, म्हटलं गप्पा मारायचाच लाईव्ह घेऊयात. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज.
वनिताताई म्हणताय तरीच म्हटलं आज लाईव्हमध्ये श्री स्वामी समर्थाचं नामस्मरण नाही ते. मग काय झालं, 2 दिवस झालं डोकं धुण्यात येतंय. म्हणजे नॉनव्हेज आपण खाल्लं तर आपण डोकं धुतोच दुसऱ्या दिवशी. त्याच्यानंतर आज महाशिवरात्र आहे म्हणून महाशिवरात्र. आणि माझे केस खूप मोठे आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. वाळण्यासाठी केस सुकण्यासाठीच 2 दिवस तरी लागतात मला. आणि मग काल धुतले तर आज पण धुतले, त्याच्यामुळे मला थोडंसं सर्दी झाल्यासारखं झाले आणि व्यवस्थित माझा आवाज पण बाहेर येत नाही. आणि नामस्मरण करताना कसं थोडंसं मोठ्याने पण करावं लागतं, मग असं नाकात बोलल्यासारखा आवाज येतोय माझा. वनिताताई म्हणतायत हो काही हरकत नाही, उद्या घ्या. हो तर उद्या घेण्याचा ट्राय करूया आपण लाईव्ह. कोणाकोणाचा फराळ करून झाला, कोणाकोणाचा आज उपवास आहे पहिला ते सांगा. कोणाकोणाचा आहे उपवास महाशिवरात्रीचा? पुष्पाताई म्हणतायत आमचा सगळ्यांचा उपवास असतो. आम्ही पण सगळेजण उपवास केले, बाळ सोडून. बाळाने पण सकाळी खिचडीच खाल्लेली आहे आणि चिप्स खाल्लेले आहेत. पण दुपारून त्याला घरचं काहीतरी द्यावंच लागेल, त्याला वरण भात करेन मी दुपारून. पण आम्ही दोघं पण उपवास करतो. वनिताताई पण म्हणतात सगळ्यांचाच उपवास असतो. हाय मिस महाराष्ट्रीयन, श्री स्वामी समर्थ.
झाला का फराळ? कोण काय काय बनवलं होतं फराळीसाठी? श्री स्वामी समर्थ. आज काय मग उपवास? हो, आज उपवास आहे. हाय. काय बनवलं होतं फराळीला सर्वांनी? वनिताताई म्हणतायत वा, बाळाने पण खिचडी खाल्ली. हो, बाळाने सकाळी आमच्यासोबत शाबू खिचडीच खाल्लेली आणि चिप्स खाल्लेले. दुपारून त्याला आता मी वरण भात करेन. आमचा तर काय उपवासच आहे आज, त्यामुळे स्वयंपाक तर नाही बनणार. मी भगर आमटी बनवले. आम्ही संध्याकाळी बनवू भगर आमटी. सकाळी कसं नाश्त्याची घाई असते त्याच्यामुळे. आणि सकाळ सकाळ गडबड पण होते, त्याच्यामुळे भगर नको वाटतं. संध्याकाळी कसं छान वाटते भगर आमटी खायला. पुष्पाताई म्हणतायत मी पण संध्याकाळी करणार आहोत. हो, तुम्ही मगाशी म्हटला होता तुम्ही संध्याकाळी भगर आमटी करणार आहे ते. मंदिराला कोण कोण जाऊन आलं? दर्शन कोण कोण घेऊन आलं जाऊन? आज काय महादेव मंदिर जाणार आहात की आहात का म्हणायचं का की काय म्हणायचंय? आम्ही नाही गेलो अजून तरी. मी पण संध्याकाळी जाईन. मी पण नाही अजून गेले, संध्याकाळी जाईन. इथे ऊन खूप आहे अजून.
संध्याकाळी थोडंसं आणि गर्दी पण कमी होते ना, मग संध्याकाळी जाऊन येईन. आता कसे सर्वांना पहिल्यांदाच दर्शन घ्यायचं असतं, मग रांग अशी खूप मोठी मोठी रांग होत जाते आणि सर्वजण आपलं आपलं पण काही काही साहित्य घेऊन येतात. त्याच्यामध्ये अगरबत्ती, धूप असं सगळं असतं आणि तिथे आणि कापूर आणि आत गाभारा छोटा असतो ना, तर सगळेजण आत जाऊन धूप अगरबत्ती लावतात आणि एकदम सफोकेट वातावरण करून टाकतात तिथलं. श्वाससुद्धा घेता येत नाही, ऑक्सिजन जरासुद्धा नाही राहत आणि मग एकदम अशी बाहेर पळतात मग सगळेजण. मग गर्दीत नाही दर्शन व्यवस्थित पण होत नाही आणि काय नाही. संध्याकाळी थोडीशी गर्दी कमी झाली ना की मग मी पण दर्शनाला जाणार आहे. मिस महाराष्ट्र म्हणतायत, माझ्याकडे स्वामी मूर्ती आहे, त्यामुळे मी स्वामींनाच महादेव कुलदेवी मानते, स्वामीच सर्व काही. हो, आमच्याकडे पण स्वामींची मूर्ती आहे. सकाळी आमची पण देवपूजा झालेली आहे. पण आमच्या अगदी घराशेजारीच मंदिर आहेत सगळे. मी मागच्या लाईव्हमध्ये पण सांगितलं होतं, आमच्या बिल्डिंगच्या खालीच शेजारीच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. परत विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराचं थोडंसं अंतर पार एक 4 पावलं पुढं चालत गेलं का मारुतीचं आहे. मारुती मंदिराच्या उजव्या साईडला भैरवनाथ आणि महादेवाचं मंदिर आहे. परत बिल्डिंगच्या उजव्या साईडला आमच्या इथे राम मंदिर आहे. बिल्डिंगच्या पाठीमागे स्वामी समर्थांचं मंदिर आहे. असे साईबाबांचं मंदिर आहे. परत थोडंसं जरा एक 10-15 मिनटं चालत गेलं का काळूबाईचं मंदिर आहे. म्हणजे आमच्या इथं ना खूप सारे मंदिरच मंदिर आहेत या एरियात. त्याच्यामुळं आमचं असं आज रामनवमी आली तर राम मंदिरात जायचं, श्रावण आलं महादेव मंदिरात जायचं, काळभैरव जयंती आली भैरवनाथाचं मंदिर आहे, हनुमान जयंती आली हनुमानाचं मंदिर आहे. तर आमच्या इथे खूप सारे मंदिर आहेत. गणपतीचे तर आपल्या आता कसं प्रत्येक भागात गल्लीमध्ये असे गणपती तर बसवतात, तसे गणपतीचं मंदिर पण आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं जास्त लांब मंदिर शोधत बसायची गरज नाही पडत. आमच्या बिल्डिंगच्या शेजारीच सगळे असे मंदिर असल्यामुळे आम्ही जातो दर्शनाला सणावारा दिवशी. आणि आता गुढीपाडव्या दिवशी आमच्या इथे भैरवनाथाची पण यात्रा असते या एरियामध्ये. खूप छान मोठी यात्रा भरते. मी व्हिडिओ करेनच त्यावेळेस. खूप छान असतं. मी जेव्हापासून इथे राहते ना तेव्हापासून मला खूप आवडतं हा एरिया.
वा मस्त, thank you. म्हटलं बाळ झोपले तोपर्यंत लाईव्ह घ्यावं आणि नामस्मरणाचा लाईव्ह घेतला नाही का तर थोडंसं सर्दी झाल्यासारखं झालंय आणि बोलता नाही येते व्यवस्थित, त्याच्यामुळे म्हटलं नामस्मरणाचा नको, का तर मध्ये डिस्टर्ब होतो मग. जप कधी घेताय तेच सांगते मी. थोडंसं सर्दी झाल्यासारखं झाले आणि बाळ झोपून पण आज जरा काय झालं, माझं काम व्हायच्या आधीच तो झोपलेला आहे. मग अचानक तो उठला का मग मला सगळं मधूनच बंद करावं लागतं, म्हणून म्हटलं नामस्मरणाचं नको घ्यायला, का तर 2-3 वेळा असंच झालेलं आहे, हे अर्धच झालेलं आहे आणि तो उठून आलेला आहे, त्याच्यामुळे मी पटकन ते बंद करते. मग अचानक आपण नामस्मरण घेतोय आणि परत त्याच लाईव्हमध्ये कशा गप्पा मारायच्या, म्हणून मी तो लाईव्ह बंद करत होते दरवेळेसच. हो बरं बरं. असू द्या, होतं असं कधीतरी. हो, मग मी ठरवलं होतं रेग्युलर घ्यायचं, पण आता आपण असं ठरवतो ना ते होत नाही. परत घ्या. उद्या आपण घेऊयात लाईव्ह त्याचा पण. पुष्पाताई श्री स्वामी, श्री स्वामी समर्थताई. मिस महाराष्ट्रीयन, हा ठीक आहे मग. हो, म्हणजे कसं मी आजारी आहे, आपण कंटिन्यू मी बसू शकते तसं, त्याच्यातला पण काय भाग नाही, पण नाक पण थोडंसं दुखतंय सर्दीमुळं आणि बाळ झोपून पण आता खूप उशीर झालेला आहे. मग अचानक तो उठला का मग लाईव्ह बंद करावा लागतो, म्हणून डिस्टर्ब नको म्हणून मी घेतलंच नाही. बघू दुपारी झोपला तर आपण मी ट्राय करते घेण्याचा.
आज कोण कोण काय ठरवलंय सुट्टीचं रविवारचं? मिस महाराष्ट्रीयन म्हणतात स्वामीनाम घ्यायला आणि ऐकायला छान वाटते. हो, खूप छान वाटते. म्हणजे असं गप्पा मारण्यापेक्षा ते छानच वाटते, म्हणजे बरंच आहे. मी माझं असं ठरलं होतं की मी ज्यांना कोणाला गडबडीतून स्वामी सेवा करायला मिळत नाही तशांसाठी आपण ट्राय करत होतो. मिस महाराष्ट्रीयन म्हणतात मी तर झोपत असते. हो, तुम्हाला सुट्टी असल्यामुळे तुम्हाला आरामाची पण गरज आहे ना, तुम्ही जॉबला जाता. आमचं बाळ झोपलं की आम्हाला थोडंसं टाईम भेटतो. पुष्पाताई म्हणतायत मी बाहेर जाणार आहे दर्शन घेऊन तसंच. <laughs> आम्ही तसं काय ठरवलं नाही अजून बाहेर वगैरे जायचं का नाही ते. आत्ताच आम्ही नाही का गार्डन वगैरे बघून आलो होतो, तसाच व्हिडिओ पण काढला. पण आता जर लांब असलं असतं ना मंदिर तर गेलो असतो, पण मंदिर पण आमच्या बिल्डिंगच्या शेजारीच आहे, त्याच्यामुळे आम्हाला जास्त बाहेर पण जायची गरज नाही आहे. वनिता ते म्हणतायत आमचं काही नाही, मी घरीच आहे. मी पण घरीच आहे तशी, सारखं सारखं बाहेर जायला मला नाही आवडत. हो का, मला पण. हो ना, सारखं म्हणजे आपण एरवी एकटं असलं तर काय वाटत नाही, पण बाळाला पण सारखं बाहेर घेऊन जायचं, मग ते व्हायरल इन्फेक्शन हो वगैरे काय हो, आणि त्याचा उद्या डोस पण आहे. त्याच्यामुळे.
मिस महाराष्ट्र म्हणतात मला तर आराम करायला आवडते. आता आमचे काय आरामाचे दिवस गेलेले आहेत. बाळ आराम करतं त्यावेळेसच आम्हाला आराम करायला भेटतं, नाहीतर नाही भेटत. पुष्पाताई म्हणतायत डोस द्या पहिला. हो, डोस तर मी देणारच आहे. उद्या आहे त्याचा डोस. मग एकदा डोस वगैरे दिला का मग 2 दिवस तर त्याच्यातच जातील. लाईव्ह घ्यायला भेटेल का नाही मला माहीत नाही, का तर थोडासा त्रास होतो लेकरांना. आता डॉक्टर म्हणतायत की होणार नाही वगैरे, पण काय माहिती आता. मी अशा भिवूनच त्याला डोस दिला नव्हता. काळजी घ्या मग बेबीची. हो, काळजी तर आता घेतोयच. वनिता ताई डोस आहे का? हो, डोस आहे त्याचा, उद्या आहे डोस. मी त्याला सगळे गव्हर्मेंट मध्येच दिलेले आहेत डोस. तर इथे ना महिन्यातून एकदाच डोसची फेअर्स असतात. मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्येच रोज असतात डोस. इथे थोडंसं छोटंसं आहे तर महिन्यातून एकदाच होतो. गव्हर्मेंटचे चांगले असते. हो, गव्हर्मेंटचे चांगलेच असते डोस आणि फ्रेश असतात डोस सगळे. का तर सर्वजण डोस घ्यायला येतात, त्याच्यामुळे डोसचा लिमिटेडमध्ये आणतात आणि फ्रेश फ्रेश संपवून टाकतात. त्याच्यामुळे गव्हर्मेंटचे सगळे डोस चांगले असतात. मी पहिल्यापासून त्याला गव्हर्मेंटचे डोस दिलेले आहेत. ज्यावेळेस मम्मीकडे होते त्यावेळेससुद्धा मी गव्हर्मेंटचे डोस त्याला दिलेले आहेत आणि इथे पण तसंच रेग्युलर केलेलं आहे. प्रायव्हेटमध्ये डोस मी त्याला दिले नाही. हो, तेच चांगलं. हो, तेच चांगलं आहे. गव्हर्मेंटचे डोस चांगले असतात कधी पण. प्रायव्हेट पण असतात, त्याच्यातला पण काय भाग नाही. प्रायव्हेटचे थोडेसे महाग भेटतात, गव्हर्मेंटचे कसे फ्रीमध्ये पण असतात आणि आपण त्यांच्यावरती विश्वास पण ठेवू शकतो, का तर त्यांच्याकडे फ्रेश डोसचा कोठा असतो त्याच्यामुळे.
तुमचं बाळ किती इयरचं आहे? आता पुढच्या महिन्यात तो 2 वर्षाचा होईल. 2 वर्षाचा आहे तो. य य. वनिताताई म्हणतायत लाईव्हमध्ये बाळाची एज नका विचारू. हो, तसं विचारायचं नसतं लाईव्हमध्ये बाळाबद्दल, म्हणजे पर्सनल माहिती विचारली तर थोडंसं, पण आपली यूट्यूब फॅमिलीच आहे ना, त्याच्यामुळे. ओ य. हो ना, म्हणजे पर्सनल माहिती कोण कशासाठी विचारतं सांगता येत नाही ना. आणि आजकाल कोण पण फेक IDवरून वगैरे आपली माहिती विचारतं. आता परवाच्या दिवशी लाईव्ह घेत होते, कोणतरी असंच स्टुडिओ समथिंग नाव होतं, शुभ अंक कोणता, शुभ अंक कोणता हेच विचारत होतं. शेवटी त्याला ब्लॉक करावं लागलं. तर अशी थोडी छोटी छोटी अशी माहिती विचारतात आणि आपल्याकडून काढून घेतात. त्याच्यामुळे पर्सनल माहिती पण आपण यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये कधी द्यायची नाही. आता खूप जण मला लाईव्हमध्ये पण कमेंट करतात की मी माझं गाव इथं आहे, मी तिथं इथून राहतो, तिथं राहतो आता.